श्री स्वामी समर्थ. आज आहे 31 जानेवारी, धर्मनाथ बीज उत्सव. हा उत्सव का साजरा करावा, या उत्सवामागील कथासुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रत्येक उत्सवात तिथीला त्या त्या देवांचे तत्व हे हजारो पटीत कार्यान्वित असते. जसे एकादशीला विष्णू तत्व, शिवरात्रीला शिवतत्व, चतुर्थीला गणेश तत्व, नवरात्रीत देवी तत्व, त्याप्रमाणे बीजेला नवनाथ तत्व कार्यान्वित असते. म्हणून धर्मनाथ बीज 31 जानेवारीला नाथांची सेवा करावी. शक्य झाल्यास एक 900 श्लोकी नवनाथ या ग्रंथाचे पारायण नवनाथ मंदिरात, सेवा केंद्रात, घरी शक्य असेल त्या ठिकाणी पारायण करून सेवा रुजू करावी. माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरखनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती या द्वितीयेच्या दिनी दान, धर्म, पुण्य कर्म करील त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील. त्यांचे घरी सुख, शांती, धनसंपदा नांदू लागेल व त्यांचे मार्ग सुखकर होतील. हा सोहळा म्हणजे आजचा सोहळा धर्मनाथ बीज ह्या उत्सवाने ओळखला जातो. या दिवशी नाथांचे मंदिर, सेवा केंद्रात अथवा घरी श्री नवनाथांच्या प्रतिमेचे पूजन करावे. हार पुष्प अर्पण करावे, धूप दीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय पठण करावा अथवा 900 श्लोकी नवनाथ ग्रंथ वाचावा. त्यानंतर नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावे. ज्यांना शक्य शक्य असेल त्यांनी नैवेद्यामध्ये ज्वारीच्या पिठाचे अंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्यांच्या गोहऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्य अर्पण करू शकता. यामधील एक कोणता तरी नैवेद्य तुम्ही श्री नवनाथांसाठी करावा. सर्वात जास्त नवनाथांना उडदाचे वडे खूप आवडतात. हे उडदाचे वडे उद्या नैवेद्यामध्ये तुम्ही नक्की करा. श्री नवनाथाय नमः. श्री चैतन्य गोरक्षाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.